शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, गेल्या काही आठवड्यापूर्वी मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातूनच तुम्हाला सांगितलं होतं की पीक विमासुद्धा जमा होणार आहे आणि त्याचबरोबर मागच्या वर्षी जे काही प्रलंबित अनुदान होतं अतिवृष्टीचं, तर त्याची नुकसान भरपाई ते सुद्धा जमा होणार आहे, हे मी तुम्हाला सांगितलं होतं. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या त्यावेळेस कमेंट आल्या होत्या की कधी जमा होणार, आम्हाला जमा झाला नाही, काही जणाला जमा होणार. तर मित्रांनो, आता एक गोष्ट यात एक गोष्ट लक्षात ठेवा की शासकीय गोष्टीमध्ये एक प्रोसेस असते, त्या प्रोसेसनुसार सगळ्या गोष्टी होत असतात आणि त्यामुळे विलंब लागतो. परंतु जे जे अनुदान शासनाकडून मंजूर झालेलं असतं तर ते ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतंच. पण त्याचबरोबर शेतकऱ्यांनी ही काळजी पण घेणं गरजेचं आहे की आपली KYCसुद्धा करून घेणं गरजेचं आहे आणि वेळोवेळी येणाऱ्या अपडेटवर लक्ष ठेवणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. आता मित्रांनो, ताजी अपडेट तुम्हाला एक सांगतो की पीक विम्यासंदर्भात एक अपडेट सांगतो. बुलढाणा जिल्ह्याची जी माझ्याकडे आलेली आहे की जवळपास 89,629 शेतकऱ्यांना 127.50 कोटी हे मंजूर झालेले आहे आणि विशेषतः या सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये बुलढाण्यातील ह्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. आता प्रत्येकी वैयक्तिक कोणाला किती रक्कम येणार, काय येणार याची आकडेवारी माझ्याकडे तरी उपलब्ध नाही, त्यामुळे मी ती सांगू शकत नाही. पण बुलढाणा जिल्ह्यातील ही अपडेट आलेली आहे. आता इतर जिल्ह्याची सुद्धा अपडेट मी घेण्याचा प्रयत्न करणार आहे आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी सगळ्यांनी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा, वेळोवेळी व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. माझं काम फक्त माहिती देणं आहे, अपडेट देणं आहे. आता तुमच्या खात्यात पैसे कधी येतात, काय येतात हे प्रोसिजरला वेळसुद्धा लागतो, परंतु अपडेट देणं काम माझं काम आहे, ते मी प्रामाणिकपणे करतो शेतकऱ्यांसाठी. आता अजून एक अपडेट अशी आहे पहा की मागच्या वर्षी जी काही प्रलंबित अतिवृष्टी झाली होती, नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे आणि ती सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होण्याची प्रक्रिया सुरू आहे. परंतु बहुतांश शेतकऱ्यांची KYC सुद्धा झालेली नाही, असे सुद्धा प्रकार आहे. मी खास करून पैठण तालुका जो माझा तालुका आहे, या तालुक्यातील शेतकरी बांधवांना सुद्धा सांगतो की eKYCची जी काही पेंडिंग लिस्टसुद्धा माझ्याकडे आलेली आहे. आपल्याकडे समजा कोणाकोणाची KYC करणे बाकी याची PDF जर आपल्याला जर पाहिजे असेल तर माझ्या स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे तर ते दोन्ही नंबरपैकी कोणत्याही नंबरला व्हॉट्सअपला हाय SMS करा आणि तुमचं नाव सांगा किंवा SMS केला तरी चालेल. मी तुम्हाला ती PDF त्या नंबरच्या माध्यमातून तुम्हाला सेंड करतो. ज्यांची KYC बाकी आहे तर त्यांनी KYC करा. अजून तुम्ही इतर जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत असेल तर आपण सुद्धा आपल्याकडील कृषी कार्यालयाशी संपर्क ठेवत चला, माहिती घेत चला. तिथून काही अपडेट आली आणि माझ्यापर्यंत अपडेट आली तर मी तुम्हाला ते सांगतोच. चला मित्रांनो, माझं काम आहे अपडेट देणं. मी अपडेट देणे आवडत असेल तर 100% सगळ्यांनी जाताना लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नवनवीन माहितीसाठी सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.